नमस्कार. श्री भास्कर अनंत लिमये लिखित सद्गुरू श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांचे चरित्र आपण वाचत आहोत. आज आपण चौथ्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत, गृहत्याग व कुलस्वामिनीचे मार्गदर्शन. श्री शाकंभरी देवस्थान ही निर्जन जागा. तेथील पुजारी जवळच्या चोडचकडूर गावाहून सकाळी सर्व सामुग्रीनिशी येत व सायंकाळची आरती आटोपून सूर्यास्ताच्या आत आपल्या गावी जात असत. इतर भक्त बहुधा दुपारचा प्रसाद घेऊन लगेचच परतत असत. या वहिवाटीस अनुसरून त्या दिवशी संध्याकाळी पुजाऱ्यांनी सायं आरती उरकून घेतली. आपले बरोबर न्यायचे सामान एकत्र करून बांधून घेतले. देवालयाचे दरवाजे लावून त्याला कुलूप ठोकले आणि ते जायला निघाले तोच त्यांना अनंताची आठवण झाली. एका पुजाऱ्याने बाकीच्यांना सकाळचा मुलगा गेला की कुठे झोपला आहे पहा बरे असे सांगितले. असल्याला त्याला आपल्याबरोबर घरी नेऊया असे म्हटल्याने त्यांनी शोध घेतला. अखेर श्री देवीच्या देवळाच्या मागील पवळीत एका कोपऱ्यात बसलेला तो त्यांना आढळला. त्यांनी त्याला, बाळ, इथे वस्तीस कोणी राहत नाही, येथे रात्री हिंस्र प्राणी संचार करतात, तरी तू आपल्या गावाकडे तरी जा, नाहीपेक्षा आमच्याबरोबर आमच्या घरी चल, असं म्हणून सांगून वस्तुस्थितीची जाणीव करून दिली. परंतु अनंताने त्यांना, अर्चक हो, मी जगन्माता श्री बनशंकरीची सेवा करीत इथेच राहण्याचा निश्चय करून आलो आहे. आईच्या सान्निध्यात मला कशाचीच भीती वाटणार नाही. माझी बिलकुल काळजी न करता तुम्ही निश्चिंतपणे आपल्या गावी जा, असं मोठ्या धैर्याने सांगितलं. त्या लहान मुलाचं धैर्य आणि त्याची देवीवरील श्रद्धा पाहून पुजाऱ्यांना आश्चर्य वाटलं. त्याला एकट्याला सोडून जाण्याचं त्यांच्या अगदी जीवावर आल्याने त्यांनी अनेक तऱ्हेने भीती घालून पाहिली. त्याचा निश्चय ढळत नाही हे पाहून ते नाईलाजाने त्याला तिथे सोडून निघून गेले. इकडे अनंत हा कुलस्वामिनीचा मनात धावा करीतच तिथे निजला. त्याला झोपही लागली, पण बरोबर अंथरूण पांघरूण काही नसल्याने दगडावर झोपलेल्या अनंताला थोड्याच वेळात जाग आली. मध्यरात्रीचा सुमार झाला होता. तो उठून बसला. त्याने चौफेर दृष्टी टाकली. आकाशापासून थेट भूमीपर्यंत आ वासून पसरलेले अंधकाराचे साम्राज्य त्याला भूताप्रमाणे भासले. आसपासच्या झाडीतून घुतकार ऐकू येत होते. सरस्वती नदीच्या पाण्याचा खळखळ आवाज ऐकू येत होता. देवळाभोवती पाकोळ्या फडफड करीत उडत होत्या. या सर्वांमुळे रात्रीच्या शांततेचा भंग होत होता. अनंत अतिशय घाबरला. त्याला काही सुचेना. अखेर तो तिथेच एका कोपऱ्यात टेकून बसला. त्याच्या डोक्यात आपण कशासाठी इथे आलो असे विचार हळूच डोकावू लागले आणि त्याच क्षणी आपल्या शरीरात नवचैतन्याचा प्रादुर्भाव झाल्याचा त्याला भास झाला. तत्क्षणीच तो तिथून उठला.
आणि जीव देण्यासाठी आलेल्या मला कशाची भीती असे म्हणून तो देवीच्या गाभाऱ्यासमोर येऊन उभा राहिला. अनंताच्या मनातून देवीचे शेवटचे दर्शन घेऊन तिला साक्षी ठेवून आपला कार्यभाग उरकायचा होता. देवीच्या गाभाऱ्याच्या दाराला कुलूप असल्याने तो बाहेर पण समोर बसला. भीतीला झुगारून तो लहान बालक अनंत भगवती आदिमायेची स्तुती करू लागला आणि त्याद्वारे आपल्या उद्देशाचे निवेदन करू लागला. आंबे, आज तुझ्या चरणी हा देह समर्पून तुझ्यात लीन होण्यासाठी मी आलो आहे. जन्मदात्या मात्या पित्यांना माझा भार होऊ लागला असल्याने त्यांना माझा कंटाळा आला. ग्रामजन सर्व मला दूषण देऊ लागले. विद्याविहीन बनून तुझ्या आश्रयाला आलो आहे. आजपर्यंत हे जगदंबे, माझ्यासारख्या किंबहुना माझ्यापेक्षा हीन मतिमंद अशा अनेकांचं तू संरक्षण केलं आहेस आणि त्यामुळेच करुणासागर असे नामाभिधान तुला प्राप्त झाले आहे. असे असून जर तू माझी उपेक्षा केलीस तर पुढे मी जायचं तरी कुठे? अतएव हे जगन्माते, माझ्या निंद देहाचा तुझ्या या पुण्यतम पुष्करणीत त्याग करून निरंतर तुझ्या चरणाजवळ वास करण्याचा मी दृढ निश्चय केला आहे. हे कुलस्वामिनी, माझ्या दीनाच्या या शेवटच्या प्रणामाचा स्वीकार कर. असं म्हणून अनंताने देवीला साष्टांग दंडवत घातले आणि तेथून उठून देवळाच्या आवारात असलेल्या पुष्करणीच्या काठावर तो उभा राहिला. पुन्हा एकदा मनाने त्याने देवीचा धावा केला आणि जय जगन्माते म्हणून पुष्करणीत उडी टाकण्याला उद्युक्त झालेल्या त्याला कोणीतरी मागे येऊन ओढल्याचा भास झाला. त्याने मागे वळून चोहोकडे पाहिले. जवळपास त्याला कोणीच दिसले नाही. नुकत्याच गगनात विराजमान झालेल्या चंद्राचा मंद प्रकाश पसरला होता. त्या प्रकाशात त्याला झाडे झुडपे, देवळे, त्यांचे शिखरे याशिवाय काहीच दिसले नाही. तेव्हा त्याला भ्रांती पडून तो पुन्हा पुन्हा चौहीकडे पाहू लागला. पण तिथे कोणीच नसल्यामुळे हा केवळ आपल्या मनाच्या कमकुवतपणाने निर्माण झालेला भ्रम आहे असे पक्के ठरवून पुन्हा पुष्करणीत उडी टाकण्यासाठी त्याने कंबर कसली आणि तो उभा राहिला. पुन्हा एकवार मनात देवीचे स्मरण केले आणि त्याने शरीर झोकून देण्यासाठी झेप घेतली. तोच मागील बाजूने आपला हात धरून कोणीतरी आपल्याला दर दर ओढीत देवळाकडे नेत असल्याचा आणि देवळासमोर नेऊन सोडल्याचा त्याला भास झाला. अनंत मनोमनी अतिशय भ्याला आणि निश्चेष्ट पडला. वाचक हो, देवीच्या मनातून अनंताला वाचवून पुढे त्याच्या हातून जगदोद्धाराचे काम करून घ्यायचे होतं. म्हणूनच घराबाहेर पडताच बनशंकरीची वाट धरून कुलस्वामिनीचे दर्शन घेण्याची जगन्मातेने त्याला प्रेरणा दिली. पुजाऱ्यांनी तिथे वस्ती करणे योग्य नाही हे पटवण्यासाठी त्याला भीती वाटावी अशा गोष्टी सांगितल्या, तरी त्यांचे न ऐकता तिथेच राहण्याचं आणि तसे स्पष्ट सांगून पुजाऱ्यांना घालवून देण्याचं धैर्यही त्याच्या अंगी निर्माण केलं.
आणि जगन्मातेच्या पायाजवळ सतत वास करण्याच्या त्याच्या प्रार्थनारूपी निर्धाराचा खरा अर्थ जाणून तो जीव देऊ लागला असता त्याला प्रतिकार करून त्या जगन्मातेनेच त्याला वाचवले असं तुम्हाला नाही का वाटत? देव तारी त्याला कोण मारी ही म्हण तरी काय सुचवते? असो, देवीच्या महाद्वाराजवळ जमिनीवर पडलेल्या अनंताला त्या निश्चेष्ट अवस्थेत एक सुंदर स्वप्न पडलं. स्वप्नात जगन्माता शाकंभरी देवी वस्त्राभरणाने विभूषित, कोटी सूर्याच्या तेजाने तळपत, पायातील पैंजणांचा मंजूळ निनाद करीत, मंदहास्य करीत मंदगतीने आपल्याकडेच येत आहे असे त्याला दिसलं. तिने आपला कोमल हस्त त्याच्या अंगावर फिरवल्याचं त्याने पाहिलं आणि वत्सा, तुझ्या वडिलांनी तुझ्या हिताची गोष्ट तुला सांगितली. बालबुद्धीने तू त्याचा विपरीत अर्थ केलास आणि परमदुःख पाहून व्यर्थ देहत्याग करण्याला सिद्ध झालास, तरी सर्वथा तसे करू नकोस. तुझ्या हातून या जगात अनेकानेक सत्कार्ये व्हायची आहेत, म्हणून मीच तुला तुझ्या या अघोर कृत्यापासून निवृत्त केलं आहे. प्रातःकाल होताच तू येथून निघून कोठेतरी जा आणि विद्या संपादन कर, म्हणजे तुझे कल्याण होईल. तुला माझा संपूर्ण आशीर्वाद आहे, कसलीही काळजी करू नको, असे देवी स्वप्नात प्रत्यक्ष सांगत असल्याचं त्याने ऐकलं. नंतर देवीने आपला वरदहस्त त्याच्या हातावर ठेवून पुन्हा हळुवारपणे त्याच्या सर्वांगावर हात फिरवून पाहता पाहता ती अंतर्धान पावल्याचं त्याला दिसलं. जगन्मातेची मधुर मुलायम वाणी ऐकून आणि तिच्या अमृतमय हस्तस्पर्शाने अनंताची काया पुलकित झाली. फरफटत ओढीत आणताना अनंताच्या अंगावर आलेल्या सर्व जखमा देवीच्या करस्पर्शाने नाहीशा होऊन त्याला नवीन जोम आला होता. आता सावध होऊन त्याने सगळीकडे पाहिलं. त्याला कोणी न दिसल्याने उजाडायला एक तास अवकाश असतानाच तो दयाघन अशा त्या महामायेच्या महिम्याची स्तुती करत महाद्वाराजवळ येऊन बसला. श्री सद्गुरू ब्रह्मानंदार्पणमस्तू. प्रकरण पाचवं, विद्याभ्यास व वैराग्यवृत्ती. देवीच्या आज्ञेप्रमाणे विद्याभ्यास करायचं ठरलं, पण कुठे हा प्रश्न राहिला. घरी गेल्यावर पुन्हा आपल्या मित्रांच्या घोळक्यात सापडून आपल्या हातून काही होणार नाही, तेव्हा दुसरीकडेच जाणं बरं. एवढ्यात मेणसगीच सोय करून देतो असं वडील बोलल्याचं त्याला आठवलं आणि त्या गावी त्याचे यजमानही असल्याने त्याने तिथेच जाण्याचं ठाम ठरवलं. प्रातःकाळ होताच अनंताने पवित्र तीर्थात स्नान केलं. संध्या वंदनादी आटपून जगन्मातेच्या दर्शनासाठी तो देवळात आला. पुजाऱ्यांनी तोपर्यंत येऊन गाभाऱ्याचा दरवाजा उघडून केर काढायला सुरुवात केली होती. अनंताने भक्तिभावाने देवीचं दर्शन घेतलं, साष्टांग नमस्कार घातला आणि तिच्या आज्ञेप्रमाणे वेदाध्ययन करण्यासाठी मलापहारी नदीच्या काठी असलेल्या मेणसगी गावाची वाट धरली.
रामदुर्ग संस्थानात होळे आलूर नावाचे एक गाव आहे. तेथून चार पाच मैल अंतरावर मेणसगी गाव आहे. हे गाव जालिहाळपासून जवळच आहे. त्या गावात तम्मणराव कुलकर्णी राहत असत. ते धनसंपन्न, सदाचार संपन्न, अतिथी अभ्यागतांचे योग्यतेप्रमाणे स्वागत सत्कार करणारे होते. धन्यो गृहस्थाश्रम ही म्हण त्यांनी सार्थ करून दाखवली होती. या घराण्याचे पौरोहित्य गाडगोळी घराण्याकडे असल्याने बाळंभटांचं तिथे वरचेवर आगमन होत असे. या गावी आपल्या तपसामर्थ्याने प्रत्यक्षात सूर्यनारायणाला प्रसन्न करून घेतलेले वेदशास्त्र संपन्न धोंडभट्ट दादा मोडक नावाचे एक विद्वान गृहस्थ राहत होते. आपल्याजवळ अध्ययन करीत असलेल्या शिष्यांवर ते पुत्रवत प्रेम आणि ममता करीत असल्याने नेहमी बरेच विद्यार्थी त्यांच्यापाशी वेदाध्ययन करीत असत. अनंताने तडक हे गाव गाठलं. आपले यजमान तम्मणराव यांच्या घरी मुक्काम ठेवून दादांच्या जवळ वेदाध्ययनास त्याने प्रारंभ केला. इकडे अनंतच्या घरी दुसऱ्या दिवशी सकाळी अनंत घर सोडून प्रसार झाल्याचं नजरेस येताच सर्वजण घाबरले. सगळीकडे शोध सुरू झाला. माता जिऊबाई अत्यंत शोकाकुल झाली. तिने अन्नपाणी वर्ज्य केलं. एवढंच नव्हे तर अनंत सापडेपर्यंत अन्नपाणी ग्रहण न करण्याचा हट्ट तिने घेतला. बाळंभट्ट मुलास हुडकून आणतो म्हणून सांगून घरातून बाहेर पडले. गावात त्याचा कुठेही शोध न लागल्याने बाळंभट्ट प्रथम बनशंकरीला गेले. तिथे चौकशी करता पुजाऱ्यांनी काल एक मुलगा दुपारी इथे आला, त्याने प्रसाद घेतला, इथेच सेवेस राहणार म्हणाला. आम्ही त्याला आमच्याबरोबर आमच्या गावी चलण्याचा आग्रह केला, त्याने आमचं ऐकलं नाही. आज सकाळी देवीचं दर्शन घेऊन तो कुठे निघून गेला समजलं नाही, असं सांगितलं. बाळंभटांना अनंताने पुष्करणीत जीव दिला असेल की काय अशी शंका वाटली आणि त्यांचं मन कळवळलं. शोकावेगाने त्यांचा कंठ दाटून आला. डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. बाळंभट्ट मुग्ध होऊन देवीपुढे हात जोडून उभे राहिले. शोकावेग ओसरल्यावर डोळे पुसून त्यांनी प्रार्थनेला सुरुवात केली. भगवती, मला खरोखर काही सुचेनासे झाले आहे. सर्वस्वी तुझ्यावर मी भरोसा ठेवून भार टाकला आहे. शोकसागरात मी बुडलो आहे, तरी शोकाचा परिहार करून मला तार. अशा प्रकारे प्रार्थना संपवून ते जायला निघालेले पाहून प्रसाद घेऊन जा असे पुजाऱ्यांनी बाळंभट्टाला सांगितल्याने ते थांबले. पुजाऱ्यांनी फलपुष्पादीचा नैवेद्य दाखवून मंगल आरती सुरू केली. ती चालू असताना भगवतीच्या अंगावरील उजव्या बाजूचं फूल फळावर पडल्याने पुजाऱ्यांनी बाळंभटास देवीने उजवा कौल दिला, तुमचं कार्य सफल होणार, अनंत तुम्हाला लवकर सापडणार असं सांगितलं आणि त्यांना फळ आणि प्रसाद पुष्प दिलं.
बाळंभटांना समाधान वाटलं. श्री शाकंभरी देवीला नमस्कार करून ते निघाले. ते जवळपासच्या सर्व खेड्यात शोध घेत घेत तिसऱ्या दिवशी मेणसगी गावी येता क्षणीच रिवाजाप्रमाणे ते आपले यजमान तम्मणराव कुलकर्णी यांच्या घरी सरळ गेले. त्यावेळी दुपारचे अकरा वाजण्याचा समय असेल. तम्मणराव घरातच होते. अकस्मात आपल्या पुरोहिताचे आगमन झालेले पाहून आसनावरून उठून या या असे म्हणून बाळंभटाचे स्वागत करून त्यांना नमस्कार करून तम्मणरावांनी बाळंभटाला मृदू मृगाजिनावर बसायला सांगितले. आणि काय बाळंभटजी, मुलाला पाहायला आलात वाटते? तुमचा मुलगा येथे येऊन चार दिवस झाले. दादांच्याकडे त्याने वेदाध्ययन सुरुवात केली आहे. दररोज पहाटे उठून नदीवर आंघोळीला जातो. येऊन संध्या नमस्कार वगैरे आटपून घरची देवपूजा करून गुरुजी सांगतील त्यावेळी सकाळ संध्याकाळ शिकण्यास जात असतो. दोन दिवसातच त्याने आपल्या बुद्धिचातुर्याची चमक दादांना दाखवल्यामुळे दादांनी खुश होऊन आपल्या अनंत मोठा बुद्धिवान आहे म्हणून दादांनी माझ्यासमोर उद्गार काढले आहेत. तेव्हा हे सर्व आपल्या तपस्सामर्थ्याच्या आशीर्वादाचं फळ आहे असं मी त्यांना सांगितलं वगैरे तम्मणरावांनी त्यांना सुनावण्यास सुरुवात केली. असे बोलणे चालले असतानाच अनंत हा आपला पाठ संपवून घरी आला. वडील आलेले पाहून त्यांना आणि तम्मण्णांना नमस्कार केला आणि तिथेच गप्प उभा राहिला. मुलाचीही विनयशीलता आणि हा सुस्वभावी गुण पाहून बाळंभटांनी त्याला बोलवून जवळ बसवून घेतलं. वात्सल्याने त्याच्या पाठीवर हात फिरवीत, कोणालाही न सांगता तू घरातून निघून आलास खरं, पण तुझ्या आईने तेव्हापासून अन्नपाणी वर्ज्य केलं असून ती एक सारखी रडत बसली आहे. सुदैवाने तुला तपोनिष्ठ आणि विद्वान गुरु लाभले आहेत. आता तरी चंचल स्वभाव सोडून एकाग्रतेने अभ्यास करून आमच्या घराण्याची कीर्ती उज्ज्वल कर, असा सद्गदित कंठाने त्याला उपदेश केला. त्यांच्या उपदेशाप्रमाणे पुढे निश्चित घडून येणार याची साध घड्याळातील ठोक्यांनी दिली. तम्मणरावांनी बाळंभटाला, पुरोहित महाराज, वेळ होत आहे, स्नान करा, लवकर अनुष्ठान उरकून घ्या, जेवण तयार आहे असं सांगितल्यामुळे बाळंभट स्नानास उठले. स्नान संध्यादी अन्निक आटपून सर्वांनी जेवण केले. थोडी विश्रांती घेऊन बाळंभट्ट घरी जाण्यास निघाले. मेणसगीहून ही आनंदाची बातमी घेऊन बाळंभट्ट जे निघाले ते सूर्यास्ताला जलिहाळ गावी आले. घरी येताच त्यांनी पत्नीला हाक मारून श्री शाकंभरी देवीचा प्रसाद दिला आणि आपण मुलाच्या शोधार्थ घर सोडल्यापासून परत येईपर्यंत सर्व इत्थंभूत वृत्तांत त्यांनी तिला सांगितला. आपला मुलगा चंचल वृत्ती सोडून विनयशाली बनून वेदाध्ययन करीत असलेली हकीकत ऐकून जीवमास खरोखर धन्यता वाटली. श्री शाकंभरी देवीनेच त्याला सुबुद्धी दिली म्हणून तिच्या अगाध महिम्याची वाखाणणी करीत तिचे पूजन करून त्या माऊलीने अन्नग्रहण केले. इकडे अनंताने सुद्धा अल्पकाळात साध्य न होणारे शिक्षादी षडंग संहिता ब्राह्मण, आरण्यकादी आपल्या शाखेचे अध्ययन आपल्या कुशाग्र बुद्धिबलाने अवघ्या तीनच वर्षात मुखोद्गत केले. हे त्याचं अचाट बुद्धिसामर्थ्य पाहून त्याचे विद्यागुरू तर आश्चर्यचकित झाले. मधून मधून तम्मणराव आपल्या पाल्याच्या चौकशीस दादांकडे जात असत. असेच एके दिवशी वेदाध्ययन चालत्यावेळी तम्मणराव हे दादांकडे गेले आणि त्यांनी अनंतभट्ट हा न चुकता शिक्षणास येतो ना, कारण हा फार उनाड आहे असं त्या गावचे सर्व लोक सांगतात, म्हणून पृच्छा करतो असं म्हणाले. तेव्हा धोंडभट्ट दादांनी, तम्मण्णा, तुमचा पुरोहित म्हणजे सामान्य व्यक्ती आहे असे समजू नका. त्याचं बुद्धी सामर्थ्य वर्णनातीत आहे. समजावून दिलेला पाठ तो अवघ्या तीन दिवसात तोंडपाठ करून दाखवतो, अशी त्याची त्यांनी शिफारस केली. आणि हा बालक परमेश्वरी कृपाप्रसाद पात्र असल्याने त्याचं बुद्धिकौशल्य माझ्या शिष्य समुदायातील विद्यार्थ्यांपेक्षा निखालस श्रेष्ठ प्रतीचं आहे. करे पाहू जातात त्याचा अंतच लागत नाही. पुढे हा एक अलौकिक व्यक्ती होणार हे निःसंशय, असंही त्यांना सांगितलं. तेव्हा तम्मणरावांच्या अंगावर मुठभर मांस चढल्याप्रमाणे आनंदित होऊन ते घरी गेले. याप्रमाणे आपल्या सद्गुणांनी तेथील लोकांना तोषवून थोड्याच दिवसात सर्व वेदाध्ययन संपवून अनंत हा गुरुकृपेस पात्र झाला. पुढे शास्त्राध्ययन करण्याची त्याची मनीषा धोंडभट दादांनी जाणली आणि एके दिवशी त्याला बोलावून त्यांनी, अनंता, माझ्याजवळची विद्या संपली. तुला आणखी पुढे शास्त्राभ्यास करायचा असेल तर तू गदगजवळ मुळगुंद म्हणून गाव आहे तिथे जा, असे सरळ मनाने सांगितले. धोंडभट दादांची ही सरलता पाहून धन्य ते गुरु आणि धन्य तो शिष्य असे म्हटल्या वाचून राहवत नाही. आपल्या मनातील आशय गुरुमुखाने प्रकट झालेला पाहून अनंताने हर्षभराने गुरूंचे पाय घट्ट धरले आणि त्यांना साष्टांग नमस्कार घातला. गुरूंनी देखील, वत्सा, सकल शास्त्र पारंगत होऊन दिगंत कीर्ती मिळव असा हार्दिक अंतर्स्फूर्तीने आशीर्वाद दिला आणि त्याला थाटाचा निरोप दिला. गुरूंच्या आज्ञेप्रमाणे अनंत हा प्रथम आपल्या गावी गेला. तिथे तो चार दिवस राहिला आणि त्याने मातापितरास तोषवलं. तसेच आपल्या विद्वत्तेने आणि सद्गुणांनी गावाच्या सगळ्या लोकांची मने आकर्षून घेतली. तीन वर्षात अनंताच्या स्वभावात झालेले विपरीत परिवर्तन पाहून लोक आश्चर्यचकित होऊन त्याचा विशेष गौरव करू लागले. ज्याची उनाड म्हणून लोक हेटाळणी करीत होते त्यालाच गावचे भूषण मानू लागले. एवढेच नव्हे तर गावचे सर्व लोक त्याला अनंत भट्ट असे म्हणू लागले. अनंताने पुढील विद्याभ्यासास मुळगुंदला जाण्याचा आपला मनोदय वडिलांना स्पष्ट करून सांगितला. गुरु धोंडभट्ट दादांचीही आपल्याला अशी आज्ञा झाली असल्याचंही त्यांनी वडिलांना सांगितलं. बाळंभट्टांनाही ते ऐकून संतोष झाला. त्यांनी त्याला प्रेमपूर्वक आशीर्वाद दिला. आपल्या मुलाच्या महत्त्वाकांक्षेच्या आड कोणता बरे प्रेमळ आणि सुबुद्ध पिता येणार. अखेर अनंत भट्टाचे मुळगुंदला प्रयाण करण्याचे निश्चित झालं आणि पुन्हा एकदा त्यांनी विद्यार्जनासाठी प्रयाण केलं. श्री सद्गुरू ब्रह्मानंदार्पणमस्तू.
प्रकरण सहावं, विद्यार्जनासाठी मुळगुंदी प्रयाण. मुळगुंद हे गाव धारवाड जिल्ह्यातील गदग तालुक्यात असून ते गदगच्या नैऋत्येस बारा मैलावर आहे. तेथे पूर्वी सुमारे तीनशेवर ब्राह्मण घराणी होती. त्या गावचे बहुतेक सर्व ब्राह्मण वेदव्यासंगी होते, त्यामुळे ते फार प्रसिद्ध होते. त्या काळी ब्राह्मणाची लोकसंख्याही हजार बाराशेपर्यंत होती. ऋग्वेद आणि यजुर्वेद अशा दोन्ही शाखेत पारंगत झालेले अनेक विद्वान ब्राह्मण तिथे होते. यजुर्वेदाच्या आपस्तंभ, बौद्धाधन, शुक्ल यजुर्वेद, कण्व, माध्यंजन वगैरे शाखेत त्यांनी पारंगतता मिळवली होती. व्याकरणशास्त्रात निपुण, धर्मशास्त्रात धुरीण, ज्योतिषशास्त्रात प्रवीण, तर्कशास्त्रात पंडित, वेदशास्त्रात विशारद, संगीतशास्त्रात निष्णात, चित्रकलेत कुशल अशा सर्व विद्या आणि कलांनी मंडित असलेल्या विद्वानांनी ते गाव गजबजलेलं होतं. कीर्तन कलेचं ते माहेरघर होतं. पिढ्यानपिढ्या त्या कलेवर उपजीविका करणारे पट्टीचे हरिदास तिथे होते. अद्यापही कीर्तन विषयाचे पांडित्यपूर्ण विवेचन करणारी काही घराणी तिथे आहेत. समर्थ सांप्रदायिक कीर्तन प्रसार कर्नाटकात ह्याच घराण्यांनी केला म्हटल्यास ते वावगे होणार नाही. या गावात गोब्राह्मणाचा परामर्श घेणारी अत्यंत भाविक आणि उदार अशी सावकार मंडळी बहुसंख्येने होती. त्यामुळे दूरदूरहून आलेल्या विद्यार्थ्यांची जेवणाची आणि राहण्याची उत्तम सोय सुलभपणे होत असे आणि त्यांना विद्यार्जन करता येत असे. उपलब्ध होणाऱ्या या सर्व सोयीमुळे मुळगुंदला विद्यानगरीचे स्वरूप प्राप्त झालं होतं. अशा या मुळगुंद गावी न्याय, वेदांतादी शास्त्रातील जाडे विद्वान जंतली गुरुनाथ शास्त्री नावाचे ब्रह्मवृंदाला ललामभूत आणि पंडितग्रणी महनीय राहत असत. ते सदा पाठ देत आणि प्रवचने करत कालक्रमणा करीत असत. आमचा चरित्र नायक अनंत भट्ट हा शास्त्राभ्यासासाठी त्यांच्याकडे एके दिवशी दाखल झाला. गुरुनाथ शास्त्री हे अत्यंत सात्विक, सदाचार संपन्न आणि परमब्रह्मनिष्ठ होते. विद्यादानाबद्दल चहूकडे त्यांची ख्याती पसरली होती. त्यांचा स्वभाव कमालीचा शांत होता. दंभ आणि मत्सर यांची त्यांना तोंड ओळखही नव्हती. विद्या विनयन शोभते ही उक्ती जणू सार्थ करण्यासाठीच की काय, विद्यानिधी गुरुनाथ शास्त्र्यांना सजवण्याकरता विनयच त्यांच्या रूपाने मूर्तिमंत अवतरला आहे की काय असे वाटत असे. विद्यार्थ्यांच्या सोयीनुरूप दिवस रात्र न म्हणता ते केव्हाही त्यांना शिकवण्यास तत्पर असत. सदा सर्वदा विविध शास्त्रांचे स्पष्टीकरण करण्यात दंग असलेले ते गुरुकुलातील ऋषींप्रमाणे शोभत असत. त्यांच्याजवळ अध्ययन करून कित्येक शिष्यांनी पंडित पदवी मिळवली होती. असल्या अलौकिक गुरुजवळ अध्ययन करण्यासाठी असामान्य शिष्य अनंत भट्ट आला. अशा गुरु शिष्यांची जोडी म्हणजे समसमा संयोग नव्हे तर काय.
गुरुगृही अनंत हा पहाटे चार वाजता उठत असे आणि अरुणोदयापर्यंत आपला अभ्यास करीत असे. नंतर मळ्यात जाऊन बेल, तुळशी, फुले काढून ठेवून तिथेच विहिरीत आंघोळ करून संध्यादी नित्यकर्म संपवीत असे. मग काढलेल्यापैकी काही तुळशी आणि फुले रामाच्या देवळात नेऊन बाकीची गुरुगृही देत असे आणि विद्यागुरूची सेवा करीत दुपारपर्यंत त्यांनी दिलेल्या पाठाचे चिंतन करत असे. माध्यान्ह होताच चार पाच घरी जाऊन माधुकरी मागून त्या भिक्षान्नाचा श्रीरामाला नैवेद्य दाखवून जेवण करत असे. त्यानंतर थोडा वेळ गुरुच्या घरकामात आणि श्री राम मंदिराच्या स्वच्छतेत घालून पुन्हा गुरुजवळ नवीन पाठ शिकायला येऊन बसत असे. निरर्थक वेळ दवडण्याचं त्याला जसं काही काही माहितीच नव्हतं. इतर विद्यार्थ्यांत मिसळून तो विनोद करीत असे, पण विनय त्याने कधी सोडला नाही. गुरुवाज्ञेचे पालन तो काटेकोरपणाने करीत असे. सदाचार निरत आणि सदाभ्यास तत्पर अशी त्याची वृत्ती असे. धर्मनिष्ठुर वागणूक व कुशाग्र बुद्धी यामुळे त्याने थोड्याच काळात काव्य, नाटक, अलंकारादी साहित्यशास्त्र संपवलं आणि तर्क आणि व्याकरण शिकायला सुरुवात केली. महाबुद्धिमान अनंताने अवघ्या तीन वर्षात न्याय आणि व्याकरणशास्त्रात अद्वितीय पांडित्याचं संपादन केलं. अनंत भट्टाने थोड्या अवधीत संपादलेलं श्रेय पाहून त्याच्या बरोबरच्या छात्रांना महद आश्चर्य वाटलं आणि ते त्याच्या बुद्धी सामर्थ्याची मनापासून प्रशंसा करू लागले. एखाद्या दिवशी अनंत भट्ट हा विद्यागुरूंच्या बरोबर सभास्थानी गेला तर त्यांच्याबरोबर लोक त्यालाही अनंतशास्त्री असे संबोधून त्याचा सन्मान करू लागले. तर मग यापुढे आपणही अनंताला अनंतशास्त्री असे संबोधू म्हणजे झाले. त्यानंतर अनंतशास्त्री यांनी वेदांतशास्त्र शिकण्यास आरंभ केला. त्याबरोबर शास्त्रचिंतनातही त्यांचा वेळ जाऊ लागला. बाल्यापासून भगवंताची भक्ती अंगी संचारली होती आणि अखंड ब्रह्मचर्य व्रत धारण केल्याने विरक्तीही त्यांच्या अंगी मुरू लागली. त्यातच एकांतात वेदांत तत्वाचं चिंतन, मनन आणि निदिध्यास करण्याची भर पडत गेल्यामुळे आनंदपूर्ण स्थितीत आसनावर बसल्यावर त्यांना जेवण खाण वगैरे बाह्य उपाधीचा उत्तरोत्तर विसर पडू लागला. नेहमी सत्संगात राहून भगवंताविषयी चर्चा करावी, त्याची आराधना करावी, त्याच्या लीलाकथांच्या अनुवादातच वेळ घालवावा अशी इच्छा होऊ लागली आणि दिवसेंदिवस ती वाढू लागली. याप्रमाणे अनंतशास्त्र्यांच्या अंतरंगात झालेल्या भक्तीच्या अंकुराचा आणि तदगभूत विरक्तीचा वृक्ष बनला आणि त्याचा उद्रेक अनेक तऱ्हेने त्यांच्या वागणुकीत दिसू लागला. या सुमारास अनंतशास्त्र्यांचे वडील बाळंभट्ट कालवश होऊन दोन वर्ष होऊन गेली होती. आपला प्रिय पुत्र वेदशास्त्र पारंगत होऊन अनंतशास्त्री पदवीपद पोचल्याचे ऐकून आणि पाहून संतुष्ट होण्याचं सुदैव बाळंभटजींना लाभलं नाही. अनंतशास्त्र्यांच्या मनाचा प्रवाह भक्तियुक्त आचार, भगवत सेवा आणि भगवत तत्वप्रचाराकडे वाहत असल्याचं जंतली गुरुनाथ शास्त्र्यांच्या निदर्शनाला आल्याने त्यांनी त्याला पुराण सांगण्याची आज्ञा केली. गदग, बेडगिरी, बेलधडी वगैरे गावी जाऊन अनंतशास्त्र्यांनी पुराण सांगायला सुरुवात केली. लहानपणी गावी असताना देवळात पुराण ऐकण्याला ते बसत असत आणि पुराण संपल्यावर मुले गोळा करून आपण व्यासपीठावर बसून पुराणिकाप्रमाणे आवाज काढून आणि हातवारे करून बरोबर नक्कल करीत असत. आता तर ते शास्त्रसंपन्न झाले होते. श्रीमद भागवत ग्रंथ हा त्यांचा आवडता ग्रंथ असल्याने बहुशः ते भागवतच सांगत असत. पुराण सांगणे हा त्यांचा हातखंडा होता. विषय प्रतिपादनाची शैली त्यांना इतकी अचूक जमली होती की कसलाही विद्वान असला तरी ती पाहून तिच्यापुढे तो आपली मान तुकवीत असे. मातोश्री जीवम्मा तर मधुर कंठाने अनंतशास्त्री सांगत असलेले मनोरंजक पुराण ऐकून संतोष सागरात बुडून जात असे. आपला ज्येष्ठ पुत्र गुरुनाथ याला ती म्हणत असे, गुरुनाथा, अनंत हा आमच्या घराण्यातच अत्यंत विद्वान आहे. आपल्या विद्येने तो आपल्या घराण्याची कीर्ती वाढवत आहे. आता त्याच्यासाठी अनुरूप आणि सुशील कन्या पाहून लवकरच त्याचा विवाह केला पाहिजे. आपल्या मुलाचे आपल्या डोळ्यादेखत दोनाचे चार हात झाल्याचे पाहण्यातच मातेला खरे समाधान वाटत असते. जगरूढीप्रमाणे जीवम्मास तसे वाटल्यास त्यात गैर ते काय? गुरुभट्टही त्याच विचारात होते. त्यातच मातेच्या ममत्वपूर्ण आग्रहाची भरीत भर पडली. त्यामुळे ते आतुरतेने कन्येचा शोध करू लागले. अनंतशास्त्री विद्वान असल्याने कुटुंबाचा भार त्यांना सहज पेलण्यासारखा होईल आणि एकंदरीने कुटुंबाचे कल्याण होईल असे संसारी दृष्टीने मानून अनंतशास्त्र्याचे हितचिंतकही त्या खटपटीला लागले. असा विद्वान जावई मिळणे दुराप असतो. यंदा कर्तव्य आहे एवढा बोभाटा होताच मुलींचे बाप हेलपाट्यावर हेलपाटे घालू लागले. अशा रीतीने आपल्या आप्तेष्टांनी चालवलेली आपल्या लग्नाची धमाल पाहून अनंतशास्त्र्यांना जर त्या सर्वांनी आपल्याला प्रपंचात डांबण्याचं ठरवलं तर स्वकीयांच्या इच्छेविरुद्ध त्यातून आपल्याला कसे पार पडता येणार अशी विवंचना त्यांना लागली. विश्वकुटुंबाचा प्रपंच करण्याचा त्यांचा पिंड असल्याने त्यात त्यांचे समाधान तरी कसे होणार? भक्ताचे साकडे निवारणारा एकमेव परमेश्वरच. त्यानेही अनंतशास्त्राच्या अंगी तीव्र वैराग्य निर्माण व्हावे आणि त्याचा देहाभिमान समूळ नष्ट व्हावा म्हणूनच की काय त्या सुमारास त्यांच्या हातावर आणि पायावर श्वेतकुष्ठाचा प्रादुर्भाव निर्माण केला. अनंतशास्त्र्यांना तर आनंद झाला आणि त्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.